मोह नसावा संपत्तीचा, गर्व नसावा रूपाचा. मोह नसावा संपत्तीचा, गर्व नसावा रूपाचा. रावांचा आणि माझा संसार राहो सुखाचा. रावांचा आणि माझा संसार राहो सुखाचा. वीर जवानांनी लिहिली आझादीची गाथा. वीर जवानांनी लिहिली आझादीची गाथा. राव आणि मी त्यांच्या चरणी ठेवितो माथा. राव आणि मी त्यांच्या चरणी ठेवितो माथा. आईची वळण वडिलांचे शिक्षण. आईची वळण वडिलांचे शिक्षण. रावांसारखे पती मिळाले हेच माझे भूषण. रावांसारखे पती मिळाले हेच माझे भूषण. शब्द तिथे नाद, कवी तेथे कविता. शब्द तिथे नाद, कवी तेथे कविता. राव माझे सागर आणि मी त्यांची सरिता. राव माझे सागर आणि मी त्यांची सरिता. जास्वंदाचे फूल गणपतीला वाहते. जास्वंदाचे फूल गणपतीला वाहते. रावांना आयुष्य देवाकडे मागते. रावांना आयुष्य देवाकडे मागते. उन्हापेक्षा मला आवडतो पाऊस. उन्हापेक्षा मला आवडतो पाऊस. रावांना आहे मला साडी आणायची हौस. रावांना आहे मला साडी आणायची हौस.